नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. सर्वजण जेवणासाठी बसलेले असतात. तेच आता सारंगला लगेच सुमित्रा विचारू लागते, अरे सारंग, सौमित्र नाही आला? तेव्हा सारंग बोलतो, म्हणजे सौमित्र दादा खाली नाही आला का? तेव्हा आता ऋषिकेश लगेच म्हणतो, काय म्हणजे मी तुला सौमित्राबरोबर झोपायला पाठवलं होतं ना? तेव्हा सुमित्रा बोलते, काय बोलतोय, अरे सारंग तू सौमित्राबरोबर झोपला होता का? तेव्हा सारंग म्हणतो, हो मला दादानेच सांगितलं होतं. तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो, मग तो कधी उठला होता? तेव्हा सारंग बोलतो, मी उठण्याच्या आधीच सौमित्र दादा मला वाटलं खाली आलाय, त्यामुळे मी उठलो, फ्रेश झालो आणि आत्ता आलोय, तो खाली आला होता ना? तेव्हा आता लगेच जानकीला ऋषिकेश विचारतो, जानकी तू सौमित्राला बघितलं का कुठे? तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही, मी उठल्यापासून तर सौमित्र भाऊजींना मी कुठेच बघितलं नाही. तेव्हा आता लगेच ऋषिकेश गुलाबला आवाज देतो आणि तो गुलाब, तुम्ही सौमित्राला कुठे बघितलं का? तेव्हा लगेच गुलाब काका बोलतात, नाही ऋषिकेश दादा, सौमित्र दादांची गाडी खालीच आहे आणि मी पण त्यांना उठल्यापासून नाही बघितलं. आता मात्र सर्वजण सौमित्राला शोधू लागतात. तेव्हा नाना म्हणतात, जा जा पटकन शोधून काढा तो कुठे बरं. तर आता लगेच इकडे ऋषिकेश, सारंग सर्वजण बाहेर पळत येतात. तर इकडे आता जानकी सौमित्राच्या रूममध्ये येते. सौमित्र भाऊजी कुठे गेले असतील? या सगळ्या गोंधळात सर्वांना खूप टेन्शन आलेले असते. तेव्हा आता लगेच सौमित्राच्या रूममध्ये जानकीला सौमित्राचं पत्र सापडतं. आता मात्र ते पत्र वाचताच जानकीला धक्काच बसलेला असतो. तर इकडे आता सर्वजण हॉलमध्ये जमा होतात. तेव्हा नाना विचारू लागतात, अरे सापडले का, सापडला का नाही सौमित्र, बोला ना पटकन. तर आता लगेच ऋषिकेश म्हणतो, नाही नाना, तो कुठेच नाही आहे बाहेर. तेवढ्यात आता वरतून जानकी खाली येते. आता ऋषिकेश म्हणतो, जानकी आहे का सौमित्र रूममध्ये, काय आहे, कुठे गेला आहे, काही माहीत झालं का? आता मात्र लगेच जानकी काही न बोलता शांत बसलेली असते. तेव्हा नाना म्हणत असतात, अगं आहे की नाही काही बोल ना. ए ऋषिकेश लाव बरं त्याला फोन लाव बरं पटकन. तेव्हा आता लगेच ऋषिकेश फोन लावणार, ते जानकी बोलते, फोन स्विच ऑफ आहे त्यांचा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय, आणि तुला कसं कळलं, तुला कोणी सांगितलं त्याचा फोन बंद आहे? तेव्हा त्या लगेच जानकी आपल्या हातातील चिठ्ठी सौमित्राच्या हाताने लिहिलेली ऋषिकेशच्या हाती ती चिठ्ठी देते. आता मात्र ऋषिकेश लगेच सर्वांना ती चिठ्ठी वाचून दाखवतो. त्यात सौमित्राने लिहिलेलं असतं, माझं खरंच माझ्या घरच्यांवरती खूप प्रेम आहे, मी असं घरातून निघून गेल्यामुळे तुम्हाला खूप दुःख होईल, राग येईल, पण काय करणार, हा राग थोड्या वेळापुरता असेल, दुःखही थोड्या वेळापुरतं होईल, पण ऐश्वर्याबरोबर जर मी लग्न केलं तर हे आयुष्यभराचं दुःख होईल मला, त्यामुळे मी हे लग्न नाही करू शकत, म्हणून मी अवंतिकाबरोबर पळून जाऊन लग्न करणार आहे आणि माझा फोनही बंद आहे, त्यामुळे फोन लावण्याचाही प्रयत्न करू नका. जेव्हा तुमचा राग शांत होईल तेव्हा मला माहिती आहे तुम्ही नक्की मला माफ कराल, असे आता सौमित्रांनी चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. आता मात्र हे सर्व ऐकताच नानांच्या छातीत चमक निघते, ते लगेच खाली पडतात. आता सर्वजण लगेच नानांना उठवतात, नाना उठा, काय झालं?
असे म्हणून आता नानांना त्यांच्या रूममध्ये बेडवरती झोपवलं जातं. सर्वजण आता नानांचे हातपाय चोळत असतात. तर सारंग म्हणत असतो, नाना उठा ना. सुमित्रा म्हणत असते, का टेन्शन घेताय तुम्ही? अहो तुम्हाला काही होईल ना, टेन्शन नका घेऊ एवढं. तेव्हा त्या लगेच ऋषिकेश बोलतो, सारंग जा डॉक्टरांना पटकन फोन कर. तेव्हा नाना म्हणतात, नाही, डॉक्टरांना बोलवण्याची गरज नाही. अरे इथे आपला पोरगा तोंड काळं करून पळून गेलाय, काय करू डॉक्टरला बोलवून? नाही नाही ऋषिकेश, तू काहीही कर पण सारंगला घेऊन ये, जा बाबा. तेव्हा लगेच म्हणतो, हो नाना, तुम्ही काळजी करू नका, मी सौमित्राला तुमच्यासमोर घेऊनच येईन. असे म्हणून आता सारंग लगेच बोलतो, दादा तू एकटा जाऊ नको, चल मी पण येतो, सौमित्र दादाला शोधूया आपण. असे म्हणून आता ते दोघेही निघालेले असतात. तेव्हा सुमित्रा बोलते, हे बघा तुम्ही काळजी करू नका, आता ऋषिकेश गेलाय ना आणि ऋषिकेश आणि जानकी आहे ना आपल्याबरोबर, मग टेन्शन घेऊ नका. तेव्हा आता लगेच जानकी त्यांना गोळ्या देते आणि पाणी प्यायला देते. जानकी म्हणते, हे बघा नाना, तुम्ही कसलीही काळजी करू नका, आता फक्त आराम करा बरं. तर आता लगेच जानकी काय बोलणार, ते मोठी आजी बोलते, ए तू गप्प बैस, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे बरं का, फक्त तुझ्यामुळे. तेव्हा त्या लगेच सुमित्रा बोलते, ए आई गप्प बैस, तिच्या का पाठीमागे लागली, यात तिची काय चूक आहे, सौमित्र पळालाय, तिने काहीही केलेलं नाही, त्यामुळे गप्प बैस आता. तर इकडे आता सारखं सारखं सौमित्राला फोन लावत असते. तर आता सयाजीराव कावेरीला म्हणत असतात, सगळ्या पाहुण्यांची लिस्ट झाली ना बाळाभाऊ, सगळ्यांची नावं टाकली ना कावेरीबाई, मग कोणीही राहिलं नाही पाहिजे. तेवढ्यात आता ऐश्वर्या बाहेर येते, ती फोन लावत असते. तेव्हा आता सयाजीराव बोलतात, ऐश्वर्या तुझ्या सगळ्या मैत्रिणींना बोलवलं ना? ऐश्वर्या मात्र खूपच जोरात ओरडते, थांबा डॅडा, माझं काम चालू आहे ना. आता मात्र तिचे लगेच डॅडा तिच्या पाठीमागे जाऊन तिच्या अंगावरती हात ठेवणार, तेच ती वचकन धावते. तेव्हा कावेरी म्हणते, अगं ऐश्वर्या काय करतेस तू? तेव्हा ऐश्वर्या बोलते, डॅडा सॉरी, पण मी कालपासून सौमित्राला फोन लावते, कितीतरी मेसेज केले पण तो रिप्लायही देत नाही आणि फोनही करत नाही, कुठे गेला आहे काही सापडत पण नाही आहे. आता मात्र कावेरी बोलते, अगं ऐश्वर्या कामात असतील ते, त्यामुळे वकिली करताना त्यांना फोन बंद ठेवावा लागत असेल. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, त्याचा कामाचा मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे, तिकडे तो कितीही काम करू दे, पण आत्ताच आमची एंगेजमेंट झाली, त्याने एक तरी फोन करायला नको का? एवढे मिस कॉल पडले असतील ना, एवढे मेसेज केले, एक पण रिप्लाय नाही दिला, याचा अर्थ काय समजायचा? तेव्हा त्या लगेच सयाजीराव बोलतो, कावेरीबाई शांत बसा, ऐश्वर्या बरोबर बोलते, नव्याची नवलाई आहे ती, आत्ताच जर अशी वेळ येत असेल तर पुढे काय होणार? का एक एवढे मेसेज बघून एक फोन करायला नको त्यांनी, कळत नाही का त्यांना? तेव्हा आता लगेच ऐश्वर्याला संपतचा फोन येतो. तेव्हा आता कावेरीबाई बोलते, हे बघा हे बघा आला फोन जावयांचा. तेव्हा ऐश्वर्या बोलते, अगं आई जावयाचा नाही तो संपतचा आहे. तर आता लगेच ऐश्वर्या फोन उचलते आणि म्हणते, सापडला का सौमित्र? तेव्हा संपत म्हणतो, नाही अजून नाही सापडला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मला सौमित्र आत्ताच्या आत्ता माझ्यासमोर हवा आहे, सांगून ठेवते, नाहीतर तुझं तोंडही मला दाखवू नको. असे म्हणून फोन बंद करते. तेव्हा कावेरी बोलते, अगं ऐश्वर्या काय करतेस तू? जावयांना शोधायला तू माणसं पाठवली, तो संपत त्यांना काही करेल, मारेल त्यांना. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आई तू गप्प बैस, गप्प प्लीज गप्प बैस, त्याने माझा इन्सर्ट केला आहे आणि मला माझा इन्सर्ट केलेला चालत नाही. आता लगेच सयाजीराव म्हणतो, कावेरीबाई गप्प बसा, ऐश्वर्या जे करते ना ते अगदी बरोबर आहे, तिचं काहीही चुकलेलं नाही आहे आणि संपत काही मारणार नाही, तो फक्त तिच्यासमोर सौमित्रला घेऊन येणार आहे. तर आता लगेच कावेरी आणि ऐश्वर्या दोघेही आतमध्ये जातात. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणत असतो, कुठे गेला असेल हा सौमित्र खरंच? तर इकडे आता ऋषिकेश आणि सारंग सगळीकडे आता सौमित्राला शोधत असतात. आता मात्र सौमित्र त्यांना कुठेही सापडत नाही. मग ते दामले वकिलांकडे येतात. आता मात्र त्यांच्या ऑफिसमध्ये येतात सारंग लगेच त्यांच्या स्टाफमधील एक जणाला म्हणतो, कुठे माझा भाऊ सौमित्र दादा कुठे, लवकर सांग. आता मात्र तो लगेच त्याची कॉलर पकडतो आणि जोर जबरदस्तीने त्याला विचारू लागतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, सारंग शांत हो. तेव्हा लगेच ऋषिकेश त्या माणसाला विचारतो, दामले वकील कुठे आहेत, आम्हाला त्यांना भेटायचं आहे. तेवढ्यात आता दामले वकील वरतून खाली येतात आणि म्हणतात, काय आरडाओरडा चालला आहे, कोण आहे? तेव्हा ऋषिकेश बोलतो, मी सौमित्रचा मोठा भाऊ आहे आणि सौमित्र कुठे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे खरं खरं सांगा सौमित्र कुठे. तेव्हा आता लगेच दामले वकील बोलतात, हे बघा मी एक ॲडव्होकेट आहे, त्यामुळे माझ्याशी कसं बोलायचं याची काही भाषा वगैरे कळते की नाही तुम्हाला? तेव्हा आता सारंग लगेच जोरात ओरडतो आणि म्हणतो, आता तुम्ही मला शिकवणार, आम्हाला शिकवणार का? आमचा दादा कुठे लवकरात लवकर सांगा बरं का. आता मात्र ऋषिकेश सारंगला शांत करतो. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, हे बघा आमचा सौमित्र कुठे हे तुम्हाला नक्की माहिती आहे, त्याचं त्या सयाजीरावच्या मुलीबरोबर साखरपुडा झाला आहे, लग्न ठरलं आहे आणि साखरपुडा झालेला असताना आमचा सौमित्र तुमच्या अवंतिकाबरोबर पळून गेला आहे आणि ते कुठे गेलेत हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तेव्हा आता हे सगळं लग्न जर मोडलं ना तर खूप अवघड होऊन जाईल, हे गाव हे सगळं काही विस्कटून जाईल, त्यामुळे प्लीज सांगा सौमित्र कुठे. आता लगेच ते वकील बोलतात, मी पण एका मुलीचा बाप आहे आणि हो, माझ्या मुलीचं सौमित्रवरती खरंच खूप प्रेम आहे, तिच्या जीवाचा प्रश्न आहे, त्यामुळे ते कुठे आहेत हे मला माहिती नाही आणि यापुढे मी काहीही बोलणार नाही हे तुम्हालाही कळलं असेल, त्यामुळे तुम्ही इथून जाऊ शकता. आता मात्र लगेच ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला नाही सांगायचं ना नका सांगू, तुम्ही तुमचं कर्तव्य करा, आम्ही आमचं कर्तव्य करू, चल सारंग, असे म्हणून ते दोघेही तिथून निघालेले असतात. ते घरी जानकी शर्वरीला फोन करते आणि म्हणते, वंस काय चालू आहे, आवरलं का काम? तेव्हा लगेच आता शर्वरी बोलते, जानकी वहिनी तू चक्क मला फोन केला आहे, काय गं काय काम होतं? तेव्हा लगेच जानकी बोलते, काय नाही सहज, सौमित्र भाऊजी आले का तिकडं? तेव्हा शर्वरी म्हणते, काय सौमित्र इकडे कशाला येईल, काय गं काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा जानकी म्हणते, नाही हो त्यांचा फोन बंद येत होता म्हणून म्हटलं तिकडे आले का काय. तेव्हा शर्वरी म्हणते, काय लॉजिक आहे, त्याचा फोन बंद असला तर तो इकडे काय येईल, नाही नाही काहीतरी प्रॉब्लेम आहे वाटतं. तेव्हा जानकी म्हणते, नाही हो प्रॉब्लेम काहीच नाही, सहज विचारलं, असे म्हणून फोन बंद करते. आता मात्र फोन बंद होताच लगेच मोठी आजी म्हणते, शर्वरीपासून का लपवलं, सौमित्र पळून गेला हे शर्वरीपासून का लपवलं, ती या घरची मुलगी आहे, सौमित्र तिचा भाऊ आहे, त्यामुळे हे ते तिला सांगायला हवं होतं.
तेव्हा आता लगेच जानकी म्हणते, अहो विक्रांत भाऊजी दिवसभर कामासाठी बाहेर असतात, शर्वरीताई एकट्याच घरात असतात, उगाच त्यांना कशाला टेन्शन, म्हणून मी नाही सांगितलं. आणि ऋषिकेश आणि सारंग भाऊजी गेलेत ना सौमित्र भाऊजींना आणायला, मग जेव्हा ते घरी येतील तेव्हा मी फोन करून त्यांना सगळं काही सांगेन ना. तेव्हा मोठी आजी म्हणते, म्हणजे तुझ्या म्हणण्याचा अर्थ शर्वरी या घरची कोणीच नाही आहे हो की नाही, म्हणून तिच्यापासून लपवतेस ना. आता मात्र सुमित्रा येते आणि म्हणते मोठी आजीला की काय गं, का सारखी सारखी जानकीच्या मागे लागते, तिची काय चूक आहे, सौमित्र पळालाय. तेव्हा आता लगेच मोठी आजी बोलते, मी तुला म्हणत होते सुमित्रा, या पोरीची सौमित्राला फूस आहे, सौमित्रचं अवंतिकावरती प्रेम आहे हे हिला माहिती होतं आणि सारखी सारखी ऋषिकेशबरोबर भांडत होती हो की नाही, म्हणजे हिला सौमित्रने सांगून हिची साथ असल्यामुळेच तो पळून गेलाय. आता मात्र जानकी काही न बोलता शांत बसते. तेव्हा लगेच सुमित्रा आता जानकीजवळ येते आणि म्हणते, माझी जानकीने काही केलेलं नाही आहे, जानकी या सगळ्यात तुझी काहीही चूक नाही, तू मनाला लावून घेऊ नको. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता की देवासमोर हात जोडते आणि म्हणते, तेव्हा सौमित्र भाऊजी कुठे असतील याची आता तूच शक्ती दे आणि ऋषिकेश आणि सारंग भाऊजींना सौमित्र मिळू दे. त्याचवेळी देवाच्या डोक्यावरचं फूल खाली पडतं आणि इकडे ऋषिकेश आणि सारंगला लगेच मित्र कुठे याचा पत्ता लागलेला असतो. तर इकडे सौमित्र आणि अवंतिका हायवेवरून गाडीतून पळून झालेले असतात. त्याच वेळेस आता पुढे सौमित्रला लगेच सयाजीरावची माणसे दिसतात. ते आता सौमित्राचा शोध घेत असतात. आता मात्र अवंतिका म्हणते आता काय करायचं, तेव्हा सौमित्र आता डिक्कीत लपून बसतो. त्याच वेळेस आता ते गुंड लगेच अवंतिकाची गाडी चेक करू लागतात. तर पुढच्या सीटवरती सगळ्या बॅग ठेवलेल्या असतात. तेव्हा ते गुंड बोलतात, सगळ्या बॅग पुढे का ठेवल्यात, म्हणजे डिक्कीत काय आहे. आता मात्र ते डिक्की उघडायला जातात. तर इकडे सयाजीराव ऐश्वर्याला म्हणत असतो, काळजी करू नको, संपत नक्की सौमित्राला शोधून आणेल. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.